राहता तालुक्यातील राजुरी येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात सालाबादप्रमाणे यावर्षीही तुलसी विवाह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विधिवत पूजा करून गुरूंच्या मंत्र उपचाराने या लग्नाची सांगता झाली.
कोटी कोटी सर्व कार्यासु सर्वदा. राधा राम लक्ष्मणे सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकम चिंतामणि देवर लेण्याद्रि गिरिजात्मकं सुगन्ध विघ्नेश्वर ओदर ग्रामो जनसंस्थितो गणपती कुर्या सदा मंगल. राधा राम लक्ष्मण सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्ण पूर्ण जलये समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमस्तु शुभमंगलम.
देखो चिंता सगुणा कवनासिया देवी आता विचार श्री कृष्ण भगवान.
त्यासी समाकुमले रोग्या पुत्रवलीला त्यासी उसने कुर्यात सदा मंगलम राधामंगल शुभमंगले सावधान. आलेल्या घटी समीप नवरा घेऊन यावा घरा. गृह्यते मधुपर्क पूजन करा आनंद करा ते धरा. दृष्ट दृष्ट वरा न करिता दोघे करावे उभे. वासंती गुरुबलदान करणे लक्ष्मीपते मंगलम कुर्यात मंगल राधा मंगल.
तदेव सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं बलं तदेव लक्ष्मीपदे धे मनसा स्मरामि. गणपती चिंतन सुमुहूर्त सावधान. ब्रह्मा सावित्री शिवचिंतन सावधान. इष्टदेवता कुलदेवता चिंतन सावधान. ब्रह्मा सावित्री शिवचिंतन सावधान. ग्रामदेवता चिंतन सावधान. सर्वहारी एकचित्त सावधान. ताशा वांद्रिचित्त सावधान.
या तुलसी विवाहास नागरिक, महिला, बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी संतोष गोरे, राजुरी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.